NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
फटाकळी फाट्यावर सिमेंट मिक्सरची जोरदार धडक, पती-पत्नी गंभीर जखमी. बीड जिल्ह्यातील चोभा निमगाव येथील संगीता रतिलाल भोसले वय 43 वर्ष यांनी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 27 जून रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास त्या व त्यांचे पती रतिलाल भोसले हे मुलाच्या लग्नासाठी माजलगावकडे जात असताना फटाकळी फाटा परिसरात एका विना नंबरच्या पिवळ्या रंगाच्या सिमेंट मिक्सर चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला समोरून जोरदार धडक दिली. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना सुरुवातीला खाजगी रुग्णालयात नंतर पुढील उपचारासाठी अहिल्यानगरमधील श्रीदीप हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मिक्सर गाडीवर मुंडे कन्स्ट्रक्शन शेवगाव असे नाव लिहिलेले दिसले. गाडीचा नंबर नसल्यामुळे त्यांच्या मुलाने इंजिन नंबर टिपून ठेवला. अपघाताची जबाबदारी अज्ञात वाहनचालकावर टाकत संगीता भोसले यांनी त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाईसाठी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे.
रतिलाल अंजीबा भोसले, राहणार निमगाव चोभा, तालुका जिल्हा बीड. मी माजलगावला लग्नाला चाललो होतो. टाकळी फाट्यावर मुंडे कन्स्ट्रक्शनची गाडी धडकली. आम्ही 6 दिवस ॲडमिट होतो. आमची कुणीच दक्षता घेतली नाही आजपर्यंत. एवढी.
कड्यावर निघालो दादा, पाथर्डी रोडवर गेलो. पाथर्डीवरून टाकळी तिथे गेला की पूर्ण आलं वाहन. वाहन आलं की असं धडकिलं धडकिलं. त्याने आम्हाला विचारलं पण नाही, पुसलं बी नाही की काय झालंय काय नाही. तसंच पळाला ते पुढं पुढं पळायला. त्यांचं कर्तव्य आहे ना, कसं झालंय का, मेलेत का जगलेत, असं विचारचं कर्तव्य आहे ना त्यांचं. तर त्यांनी विचारलं बी नाही. ड्रायव्हर उभा राहायला. मालक आले. मालक म्हणले, बाई तुला कुठं जायचं तिथं दवाखान्यात जा. पण त्यांनी काय आजपर्यंत एक रुपया पण भरलेला नाही, आम्हाला दिलाही नाही, अजून दिलासा सगट नाही दिला की फोन सगट नाही लावला त्यांनी. फोन लावला आमच्या लेकरांनी, लहान लहान बाळं होते माझे मागून. नंतर मग पाठीमागं एक मुलगा, एक दीर आलता माझ्या, त्यांनी उचलला आम्हाला, ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. ॲम्ब्युलन्समध्ये टाकून तर ड्रायव्हर गेलाय पळून. मग मालक आल्यानंतर पोरांना म्हणलं, तुमचे आई वडील तुम्ही प्रयत्न करा, मी पाठीमागून येतोय. पण पाठीमागून काय आजपर्यंत आले नाही. लेकरांनी फोन लावला की पोरांना म्हणतोय, काय तुम्हाला उपटून घ्यायची, डायरेक्ट म्हणतोय उपटून घ्यायची. मग याला माई बहिणी आहेत का नाही? कमसे कम पेशंट बघायचं नाही यांनी. पेशंट सगळं नाही बघितलेलं यांनी, दवाखाना सगळं नाही येऊन बघितला. माझे मालक अजून बी म्हणजे आयुष्यामध्ये येतं. माझ्याकडे द्यायची देणगी नाही, बिल भरायची देणगी नाही. आमचा पोट भरून खाणारे आम्ही माणसं. पारधी आहे म्हणून ती दम टाकीत आहेत का? त्यांचं कर्तव्य आहे का पारधी म्हणून यांना दम टाकावा, यांना घाण घाण बोलावा? पण त्यांनी आजपर्यंत सगळं येऊन बघितलेलं नाही. मग आमच्या दिरांनी त्यांनी आम्हाला इथं आणून टाकल्याच्या नंतर कोणाला पण फोन लावलाय की कोणी पण त्याची दखल घ्याय नाही. मग यांनी काय हुकूम काढलाय का? जरी मोठे माणसं असली तर यांनी हुकूम काढलाय का माणसं मारायचे आणि पळून जायचे म्हणून? तर धडकून पळून जायचे असं हुकूम काढलाय का यांनी?
मी सूरज रतिलाल भोसले व माझ्या संघ गिरजावर पुंजाबापू भोसले आणि आमच्या दुसऱ्या गाडीवर संगीता रतिलाल भोसले आणि रतिलाल अंजबापू भोसले, आम्ही चौघेही माजलगाव येथे लग्नासाठी चाललो होतो. लग्नासाठी जात असताना पाथर्डीवरून आम्ही फुंदे टाकळी फाटा येथे गेलो. समोरून आमची आई आणि वडील हे दोघं एका गाडीवर होते. समोरून येत असताना मुंडे कंस्ट्रक्शन शेवगाव या नावाचं मिक्सर मशीन व मिलर हे समोरून आले व आमच्या आईन वडिलाला जोराची धडक दिली. धडक दिल्यानंतर आम्ही मागून त्यांच्या साधारणतः 50 मीटर अंतरावर होतो. आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी गेल्यानंतर आम्ही आमच्या आई आणि वडिलांना दोघांना दुखापत जखमी झाल्यामुळे त्यांना सावरिले व त्यांना उठून बसविले. त्यानंतर ते वाहन चालकाचा जो ड्रायव्हर होता ते पळून गेले व त्यानंतर 5 मिनिटांनी अरुण मुंडे हे स्वतः आले व त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही प्रथम उपचार घेण्यासाठी दवाखान्यात रवाना व्हा व त्यांनी त्यांचा नंबर आम्हाला दिला आहे. पण आज अक्षरशः तुम्हाला सांगतो, 6 दिवस झाले त्यांचा आम्हाला फोनही नाही आहे व त्यांनी आमच्या कुठली मदतही करण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही आहे.